नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि त्याच्यात प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये लक्ष होतं ते मुंबईतल्या ज्या जागा आहेत, सहा जागा, तिथे कोणाला यश मिळणार. त्याच्यामध्ये दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत हे याआधीसुद्धा खासदार होते आणि यावेळेलासुद्धा ते निवडून आले. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहेत यामिनी जाधव यांचा पराभव केला आणि तो पराभव केल्यानंतर अर्थातच शिंदे गटाला त्याच्यात धक्का बसलेला असला तरी एकूण शिंदे गटाने चांगली कामगिरी करून दाखवलेली हे सुद्धा त्याच्यामध्ये दिसून आलं. पण या जेव्हा जागेची चर्चा आपण करतो त्यावेळेला वरळीमधून जेव्हा जी काही मतांची संख्या जी आहे त्याचा आपण विचार करतो त्यावेळेला यामिनी जाधव आणि अरविंद सावंत यांना पडलेल्या मतांमधला फरक जर लक्षात घेतला तर तो अवघा सहा हजार मतांचा फरक आहे. म्हणजे अरविंद सावंत जे आहेत त्यांना जवळपास चौसष्ट हजार मतं वरळी या विधानसभा मतदारसंघामधनं पडली, तर यामिनी जाधवांना अठ्ठावन्न हजार मतं पडलेली आहेत. तर हा साधारणपणे फरक याच्या या ठिकाणी दिसून येतो. पण मुख्य गोष्ट ही आहे ज्याची चर्चा आता गेल्या दोन दिवसापासून सुरू आहे ती म्हणजे या ठिकाणी आमदार कोण आहेत तर उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे. म्हणजे दोन हजार एकोणीसला ते पहिल्यांदाच आमदार झाले, त्यासाठी त्यांनी हा मतदारसंघ निवडला आणि अत्यंत सुरक्षित असा मतदारसंघ करून ते त्या ठिकाणी एकतर्फी एक प्रकारे जिंकून आलेले आहेत. अर्थात ते तिकडे आमदार असल्यामुळे त्या ठिकाणी यामिनी जाधवांपेक्षा खूप जास्त मतांनी अरविंद सावंत यांना खरं तर लीड मिळायला काहीच हरकत नव्हती, पण तिथे अवघी सहा हजार मतं त्यांना जास्त पडलेली आहेत असं दिसून येतं आकडेवारीवरून. आणि त्यावरनं अर्थातच मग भारतीय जनता पार्टीने त्याच संदर्भात वेगवेगळे बॅनर्स त्या ठिकाणी लावले वरळीमध्ये आणि त्या बॅनरमध्ये मतदारांचे आभार मानलेच की तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिलात, समर्थन दिलं त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. कारण या ठिकाणी उबाठा गटाचे जे उमेदवार आहेत म्हणजे अरविंद सावंत त्यांना चौसष्ट हजार मतं तुम्ही दिलीत आणि यामिनी जाधवांना अठ्ठावन्न हजार मतं दिलीत, याचा अर्थ तुम्ही आमच्या उमेदवाराच्या सुद्धा पाठीशी आहात, यासाठी आभार आम्ही मानतो आहोत. हे भाजपाने एक बॅनर त्या ठिकाणी विविध ठिकाणी वरळीमध्ये लावलेले आपल्याला पाहायला मिळतात.
आणि याच्यातून त्यांना हेच सुचवायचे की विधानसभेमध्ये आम्ही आता कसून तयारी करणार आहोत. ज्या विधानसभेच्या निवडणुका कदाचित तीन चार महिन्यांनी येतील तर त्यावेळेला आम्ही कसून मेहनत घेऊ आणि हे तुमचा विश्वास आणखी मोठ्या प्रमाणावर जिंकण्याचा प्रयत्न करू, असं भाजपाने हा बॅनर तयार केलेला आहे. अर्थात त्याच्यात कुठे आदित्य ठाकरेंना कुठेही संबोधलेलं नाही आहे किंवा त्यांचा कुठे उल्लेख केलेला नाही, पण ही आकडेवारी त्यांनी मांडण्यामागचं कारण स्पष्ट आहे की या ठिकाणी आदित्य ठाकरे आमदार आहेत आणि ते आमदार असताना सुद्धा अवघी सहा हजारांची लीड ही अरविंद सावंतांना मिळते. बाकीच्या मतदारसंघांमध्ये जास्त लीड मिळालेली आणि ते मोठ्या फरकाने जिंकून सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे हा चर्चेचा विषय होतो की जिथे आदित्य ठाकरे आमदार आहेत तिथून खरं तर मोठ्या संख्येने मतदार जे आहेत ते अरविंद सावंत यांना मतं देताना दिसले पाहिजे होते, पण तसं काय ते दिसलेलं नाही. त्यामुळे मग चर्चा होते की पुढची जेव्हा विधानसभेची निवडणूक होईल त्यावेळेला आदित्य ठाकरे इथे काय करतील, तीच कमाल करून दाखवू शकतात का? कारण जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये ते इथे लढले त्यावेळेला त्यांना चांगला पाठिंबा होता. तो पाठिंबा कोणाचा होता तर सचिन अहिर हे शिवसेनेमध्ये आलेले होते, सुनील शिंदे जे आहेत ते सुद्धा तिकडचे आमदारच आहेत, म्हणजे आमदार होते, आत्ता ते विधान परिषदेवर गेलेले आहेत. त्यामुळे एक सुरक्षित असा मतदारसंघ आपोआपच आदित्य ठाकरे यांना मिळाला होता. त्यात किशोरी पेडणेकर ज्या महापौरसुद्धा होत्या मुंबईच्या, त्यासुद्धा तिकडच्या त्याच भागातल्या आहेत नगरसेविका. त्यामुळे तो मतदारसंघ इतका सुरक्षित असल्यामुळे आदित्य ठाकरेंना जिंकण्याचा मार्ग अधिक सोपा झाला होता. पण अर्थात ते तिकडचे आमदार असल्यामुळे या आत्ताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये अरविंद सावंत यांना चांगला चांगलं मताधिक्य मिळायला हवं होतं, पण तसं काय मिळालेलं दिसत नाही. नेहमीच आदित्य ठाकरे हे बोलत असतात, एकनाथ शिंदेना आव्हान देत होते मध्यंतरी या लोकसभा निवडणुकीच्या आधी आपण पाहिलेलं आहे की तुम्ही इकडे वरळीमध्ये येताय की मी ठाण्यामध्ये येऊ, तिथे तिथे येतो तिकडे तुम्हाला हरवून दाखवतो, की तुम्ही इकडे या मी इथे तुम्हाला हरवून दाखवतो. हे जेव्हा ते भाषा करत होते त्यावेळेला त्यांचा स्वाभाविकच उद्देश तो होता की आपलं इथे जे काय मताधिक्य मिळालेलं आहे, आपण इथे आमदार झालेलो आहोत, अत्यंत सुरक्षित मतदारसंघ आहे, त्यामुळे एकनाथ शिंदे जर इथे आलेच तर आपण त्यांना सहज हरवून टाकू किंवा ठाण्यामध्ये सुद्धा आपण हरवू. ठाण्यामध्ये राजन विचारे खासदार आहेत, त्यामुळे तिकडचा मतदारसंघ सुद्धा सुरक्षित आहे आपल्यासाठी, अशी तेव्हा त्यांची कल्पना होती. पण आता आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीत ठाणे सुद्धा आता उद्धव ठाकरेंच्या ताब्यात राहिलेलं नाही. राजन विचारे पराभूत झाले नरेश म्हस्केंकडून आणि ते सुद्धा जवळपास दोन लाख मतांनी.
दोन हजार एकोणीसला राजन विचारे यांनी जवळपास सात लाख चाळीस हजार मतं जी आहेत ती घेतली होती तिकडे आणि आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला जवळपास चार लाख मतांनी पराभूत केलेलं होतं. आता मात्र नरेश म्हस्के सात लाख चौतीस हजार मतांनी जिंकून आलेले आहे. अर्थात राजन विचारे यांना पाच लाख मतं पडलेली आहेत, पण तरी देखील आता तो बालेकिल्ला उद्धव ठाकरेंच्या ताब्यात राहिलेला नाही असा याचा अर्थ आहे. म्हणजे स्वाभाविकच आदित्य ठाकरे आता आव्हान देऊ शकणार नाहीत. म्हणजे द्यायला आव्हान काही हरकत नाही, पण परिस्थिती जी आहे ती आता बदललेली. आता नरेश म्हस्के तिकडचे खासदार झालेत आणि अर्थातच नरेश म्हस्केंचं किंवा फक्त एकनाथ शिंदेंचंच त्या ठिकाणी पाठबळ आहे असं नव्हे, भारतीय जनता पार्टीसुद्धा आमदार त्या ठिकाणी होते, तीन आमदार तिकडचे आहेत ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये. तर या सगळ्यांचं जे पाठबळ आहे त्याच्यामुळे नरेश म्हस्के जिंकलेले आहेत. त्यामुळे आता तो मतदारसंघ उद्धव ठाकरेंसाठी सोपा राहिलेला नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता आदित्य ठाकरे ते आव्हान देऊ शकत नाहीत. आणि वरळीत आव्हान द्यायचं तर वरळीतही जी परिस्थिती होती दोन हजार एकोणीसची ती आता बदललेली दिसून येते. आणि याचं कारण गेल्या वर्षभरामध्ये अनेक कार्यकर्ते वरळी भागातले जे उद्धव ठाकरेंसोबत होते ते शेकडोच्या स-, संख्येने एकनाथ शिंदेंसोबत गेलेले आहेत, काही नगरसेवक गेलेले आहेत, काही पदाधिकारी गेलेले आहेत. एकनाथ शिंदेंनी सुद्धा जाणीवपूर्वक त्या भागामध्ये लक्ष दिलेलं होतं. ते कार्यकर्ते जेव्हा प्रवेश करत होते तेव्हा स्वतः एकनाथ शिंदे तिथे गेलेले आहेत. त्यानंतर दीपक केसरकर यांनी सुद्धा त्या ठिकाणी ठाण मांडलेलं होतं, हा मतदारसंघ पिंजून काढलेला होता. ते हे सगळं कशासाठी होतं तर आदित्य ठाकरे यांची जी काही ताकद आहे तिकडे तयार झालेली ती कमकुवत करण्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यातून मग आपल्याला हे दिसून येतं की ही जी लीड कमी झालेली आहे ती त्यामुळे तर झालेली नाही ना, आणि ती जर झालेली आहे कमी तर त्याचा विधानसभेच्या आगामी निवडणुकीमध्ये काय परिणाम होणार हा विचार मनात येतो आणि अनेक लोक त्यावर चर्चा करू लागलेले आहेत. आणि म्हणूनच अशा पद्धतीचे बॅनर भाजपाने सुद्धा लावलेले आहेत, ते उगाच लावलेले नाहीत. ती चर्चा आत्तापासून सुरू झालेली आहे. आणि मग जर अशी स्थिती असेल तर मग आदित्य ठाकरे आता कुठून लढणार हाही प्रश्न मनात येतो. कारण वरळीमधनं जर असं कमी लीड मिळत असेल तर तिथे आगामी विधानसभेच्या वेळेला काय परिस्थिती असेल, तो तेवढा सुरक्षित राहिलेला असेल का मतदारसंघ, हा विचार करावा लागेल. की मग आदित्य ठाकरे हे उत्तर मध्य मुंबई वगैरे या ठिकाणीच जातील, त्या ठिकाणी आपला एखादा मतदारसंघ सुरक्षित शोधतील. कारण त्या ठिकाणी आत्ता त्यांनी मतदान केलं वर्षा गायकवाड यांना त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने, आणि त्या जिंकून आलेल्या आहेत मोठ्या फरकाने, त्या त्या ठिकाणचाच एखादा सुरक्षित मतदारसंघ ते शोधतील का हे बघायला पाहिजे आता.
पण ही चर्चा होणारच आहे की आदित्य ठाकरेंचं नेमकं काय होणार. ते ठाण्यामध्ये आव्हान देण्याची भाषा करत होते, तिकडे आता आव्हान तेवढ्या ताकदीने ते बोलू शकत नाहीत, कारण तिकडे परिस्थिती बदललेली आहे आणि वरळीतही परिस्थिती बदलते आहे. आता अर्थात अजून बरेच महिने आहेत विधानसभा निवडणुकीला, पण चर्चा मात्र आत्तापासून सुरू झाली. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.